महाशिवरात्री निमित्त पिंपरणे येथे महाप्रसादाचे भाविकांना वाटप. संगमनेर तालुक्यातील पिंपरणे येथे महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त गावातील श्री महादेव मंदिरात भक्तिमय वातावरणात धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या निमित्ताने शामराव देशमुख, जयदीप देशमुख आणि सुजित देशमुख या कुटुंबियांच्या वतीनं भाविकांसाठी खिचडीच्या महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. महाशिवरात्री हा भगवान शंकराच्या उपासनेसाठी अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी महादेव मंदिरात सकाळपासूनच भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी उसळली होती. अभिषेक, आरती, भजन, कीर्तन आणि पूजन विधी भक्तिभावाने पार पडले. यानंतर भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं. गावातील नागरिकांसह महामार्गाने ये जा करणाऱ्या भाविकांनीही या महाप्रसादाचा लाभ घेतला. या धार्मिक उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी राजेंद्र देशमुख, कैलास देशमुख आणि तुषार देशमुख यांनी विशेष परिश्रम घेतले. त्यांनी महाप्रसाद तयार करणे, वाटप व्यवस्था आणि भाविकांसाठी सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सहकार्य केलं. गावातील ग्रामस्थांनी देशमुख कुटुंबियांच्या या धार्मिक व सामाजिक उपक्रमाचे कौतुक करत समाधान व्यक्त केले. अशा प्रकारचे धार्मिक आणि सेवाभावी उपक्रम समाजात एकात्मता, श्रद्धा आणि आपुलकी वाढवतात, असं मत भाविकांनी व्यक्त केले. महाशिवरात्रीच्या निमित्ताने पिंपरणे गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते.